Student, how are you? Welcome to my channel Bhavna Jadhav Commerce Classes. या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पहा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता बारावी टाईम टेबल पाहणार आहोत. तर बघा, इयत्ता बारावीचा पेपर, पहिला पेपर असणार आहे इंग्लिश. तर डेट, दिनांक, विषय, टाईम हे पूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, तर इयत्ता बारावीचा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वार बुधवार, विषय असणार आहे इंग्लिश. तर याचा टाईम असणार आहे अकरा ते दुपारी दोन. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार गुरुवार, विषय आहे हिंदी. तर याचासुद्धा टाईम असणार आहे अकरा ते दोन, म्हणजेच मॉर्निंगचे अकरा आणि दुपारचे दोनपर्यंत हा पेपर असणार आहे. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी दिवशी वार आहे शुक्रवार, पेपर असणार आहे मराठी. ज्यांचा विषय हिंदी आहे त्यांचा पेपर असणार आहे बावीस फेब्रुवारीला आणि ज्यांचा विषय मराठी आहे त्यांच्यासाठी मराठीचा पेपर टाईम टेबलनुसार याचा टाईम असणार आहे अकरा ते दोन. त्यानंतर बघा, चोवीस फेब्रुवारी रोजी वार असणार आहे शनिवार. त्या दिवशी ज्या विद्यार्थ्यांचा संस्कृत हा विषय आहे त्या विद्यार्थ्यांचा चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी पेपर असणार आहे आणि टायमिंग असणार आहे अकरा ते दोन. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी वार सोमवार, org organisation of commerce and management म्हणजेच ओ सी एमचा पेपर असणार आहे. याचा टायमिंग आहे अकरा ते दोन, म्हणजेच सव्वीस फेब्रुवारी वार सोमवार या दिवशी ओ सी एमचा पेपर असणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार बुधवार असेल आणि सब्जेक्ट असेल सेक्रेटरियल प्रॅक्टिस म्हणजेच एस पी, चिटणीसाची कार्यपद्धती. तर याचा टायमिंग असेल अकरा ते दोन, म्हणजेच सकाळचे अकरा आणि दुपारचे दोनपर्यंत असा याचा टायमिंग असेल. त्यानंतर दोन मार्च दोन हजार चोवीस वार शनिवार, मॅथेमॅटिक्स याचा पेपर असणार आहे दोन मार्च दोन हजार चोवीस दिवशी आणि याचा टायमिंग असणार आहे अकरा ते दोन. त्यानंतर पाच मार्च दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी असणार आहे कोऑपरेटिव्ह म्हणजेच सहकार या विषयाचा पेपर असणार आहे पाच मार्च दोन हजार चोवीस वार मंगळवार, याचा टायमिंग असेल अकरा ते दोन.
त्यानंतर सात मार्च दोन हजार चोवीस त्यानंतर सात मार्च दोन हजार चोवीस वार गुरुवार, विषय आहे बुककीपिंग अँड अकाउंटन्सी. तर याचा जो टायमिंग असणार आहे ते तीन ते सहा असणार आहे दुपारचे. ठीक आहे. त्यानंतर नऊ मार्च या दिवशी वार आहे शनिवार, या दिवशी पेपर असणार आहे इकॉनॉमिक म्हणजे अर्थशास्त्र. याचासुद्धा टायमिंग तुम्हाला दुपारी तीन ते सहा असा याचा टायमिंग असेल. तर पहा, बारावीचे पेपर एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून स्टार्ट होणार आहे. तर शेवटचा पेपर असणार आहे नऊ मार्च दोन हजार चोवीस. तर बघा, इथे bookkeeping and accountancy and economic या दोन विषयाचा जो टायमिंग आहे तो आहे तीन ते सहा. अशा पद्धतीने तुमचा बारावीचा टाईमटेबल असेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला हे टाईमटेबल पाहिजे असाल त्यांनी याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा पाहता येईल. ठीक आहे. त्याचबरोबर teligram channel.